तुम्ही बोलतील मकर संक्रांती आणि तुम्ही काहीच दाखवत नाही. व्हिडिओमध्ये तर दिसणारच आहे. ह्याच्यातून मी दाखवते तुम्हाला पूर्ण साडीचा लुक. ह्याच्यात दिसायला पाहिजे ना, ते मलाही वाटतं मॅचिंग दिसायला पाहिजे, पण करणार काय, लांबून रिप्लाय. पण शाही मस्तानी साडीला भरमसाठ रिप्लाय. सरासरी अगर मी शंभर टक्के लांब जावं लागतं तर तू दिसतच नाही आहेस असं व्हायला लागलंय. तर हे बघा, हे पदर. नंतर मी तुम्हाला दाखवते कमरेला ह्याची बॉर्डर येते आणि ह्याच्या मिऱ्या किती येतात तेही सांगते. एक व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही बोलतील मकर संक्रांती आणि तुम्ही काहीच दाखवत नाही संक्रांतीचं, डायरेक्ट तुम्ही साड्या दाखवताय. तर आजही ऑर्डर द्यायची होते, कारण संक्रांत झाल्यानंतर जे हळदी कुंकू असतं त्याच्यासाठी खास असं नऊवारी आहेत नेहमी ज्या ऑर्डरच्या असतात. तर थोड्याशा डिझाईन वेगळ्या आहेत आणि दिसायला खूप सुंदर आहेत साड्या. ह्या ह्याच्यामध्ये मी चार दाखवते, बाकीच्या तर साड्या शिवून मी कुरिअर केले, तर त्याच्या एक दोन गिंच्या दाखवलेत मी कदाचित, आणि बाकीच्यांच्या साड्या अजून जसं शूटिंग केले तसं मी व्हिडिओ एडिट करत आहे. तर जसं संक्रांती झाल्यानंतर पण तुम्हाला साड्या बघायला भेटतील. कारण कसं असतं, जेव्हा जे व्हिडिओ शूट करतो ते शूट करून बाकी कामं करणं तितकंच गरजेचं असतं. एडिट करत बसलं की बाकीचे कामं होत नाहीत. मी शूट करून आवर्जून ठेवते आणि जसं मला वेळ मिळतो त्यानुसार एडिट करते, कारण नऊवारी तर नेहमीच चालणार आहे. असं नाही की मी आजच दाखवले आणि उद्याच पाहिजे असं काहीही नाही आहे. तर बोलतात ना, नेहमीसाठीच्या साड्यात कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, पाहूया आधी कसं दिसतात ते. मला कॉम्बिनेशन दाखवते. हा ब्लाऊज ह्याला मॅचिंग नाही आहे, पण ही साडी तुम्ही लक्ष देऊन पहा, कलर खूप सुंदर आहे आणि ह्याची बॉर्डर जी आहे ना थोडीशी वेगळी आहे. प्युअर गोल्डन बोलतो ना ती पण नाही आहे, सिल्वर पण नाही, कॉपर पण नाही, गोल्डनमध्येच थोडंसं वेगळं आहे. पण हे जे कॉम्बिनेशन आहे ना, हा थोडासा बोलतो ना हिरव्यामध्ये मेहंदी कलर आहे ना तसा येतो, आणि त्याच्यात डार्क ग्रीन आहे, बॉटल ग्रीन, आणि हा असा काय बोलतो चिंतामणी आणि असं थोडासा वेगळा कलर आहे. तुम्ही कॉम्बिनेशन पहा आणि पदर पण वेगळाच आहे. ही साडी ओव्हरऑल वेगळीच आहे, पण दिसते खूप सुंदर. मला ह्याचे काठ खूप छान आवडले, म्हणजे काय माहिती नाही, पण अशी रिच वाटते आणि साडीची क्वालिटी पण खूप चांगली आहे. तुम्ही बोलतील हे काय, ज्यांचे मापं असतात त्यांचं आहे आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे राजलक्ष्मी. तर राजलक्ष्मी ही साडी तुम्ही पाहून घ्या. अशा पद्धतीने ही साडी डबल काठ आहे आणि तुम्हाला पूर्ण साडीचा लुक व्हिडिओमध्ये तर दिसणारच आहे. ह्याच्यातून मी दाखवते तुम्हाला पूर्ण साडीचा लुक. ह्याच्यात थोडासा कवर करायला जड चाललंय मला.
सरांना बोलवते कारण मला हे असं दाखवणं लांबून खूप हे वाटायला लागलं. हे बघा अशी दिसते आणि खूप सुंदर दिसते. डबल कास्ट आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे. नेहमीचे जे कलर आहेत ना त्यापेक्षा थोडासा वेगळा कलर आहे. हे पॅटर्न मी पहिल्यांदाच पाहते, म्हणजे बॉर्डर वेगळं, परत आ मेन बेसचा कलर वेगळा आणि त्यात पदर वेगळा. आता आपण पदर पाहूया. तर असा हा पिवळा जसा आहे ना तो कलर आहे, हे तुम्ही पाहू शकता. पण ओव्हरऑल साडी खूप सुंदर दिसते, थोडंसं पॅटर्न वेगळा आणि हे डबल कास्ट आहे. तर अशा पद्धतीने ही साडी आहे राजलक्ष्मी, जी खास संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी हे केलेलं आहे. आणि ह्याचं कार्ड दाखवते, इथं तुम्ही असं कवर केलं ना आणि इथं मस्तपैकी अशी डिझाईन केलं ना तर खूप सुंदर दिसते. हे बघा बॉर्डर किती उठून दिसते. तर ही एक साडी आहे. ह्यानंतर दुसरी साडी दाखवते तुम्हाला. ह्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला चार साड्या दाखवणार आहे. चारही साड्या तुम्हाला ह्याच्यातली कुठली आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आणि मला पाठवून द्यायचं आहे आणि ऑर्डर करायची आहे. तर बघा आता मी सरांना बोलवलं आहे. तुम्हाला वाटतं शूटिंग घेणं खूप सोपं आहे की अशी डमीला साडी नेसवावी लागते, गाठ मारायची, आणि त्यात आमची डमीबाई आहे एकदम बारीक. काय गं बाई किती कमर आहे, जरा बघ की आमचं घे की. सर तुझे अशी मला ओरडा लागले की तू तब्येतीकडे दुर्लक्ष करतेस. तर आता मी जर कसं घ्यायचं तेही दाखवते. असं कॅमेरा म्हणून असलं की बरं पडतं. त्या बाजूने म्हणजे पदर घेतं, फक्त पदरच दाखवा. हा पहिला पदर घेतला, त्यानंतर हा सेकंड, हा थर्ड, असा करत करत क्रॉसमध्ये घ्यायचा, सरळमध्ये घ्यायचं नाही. आणि हे हे असं केलं तर ही बॉर्डर जी आहे ती अशी, जी पार्लरवाली आहे ती तुम्हाला नेसवेल. आमचे काय झालं डमी ब्लाऊज मॅचिंग नाही आहे, हां तुला मॅचिंग पाहिजे, हां मग संक्रांतीचं मॅचिंग नको. त्यांनी नाही दिलं माझ्याकडे ब्लाऊज शिवायला, आता त्यांची मर्जी ना. हे जबरदस्तीच आहे लोकांना की एकतर तुम्हाला साडी द्या शिवायला, आता ब्लाऊज पण द्या का नाही, तर मॅचिंग दिसायला पाहिजे ना, ते मलाही वाटतं मॅचिंग दिसायला पाहिजे, पण करणार काय, लांबून घेऊ आता. तर ही आता गडबड आहे गड, मी आज गडबड आहे, हळदी कुंकाला जायचंय आणि आज तुमचा थोडासा मूड वेगळा दिसतोय. तर ही आहे राजलक्ष्मी साडी. थोडंसं नीट उभी राहा ग, वाकडं तिकडं दिसायला लागले. आता मी देते माहिती पूर्ण. हा तर कसं दिसतंय कलर?
खूप छान.
येतोय कवर होतं. ऑरेंज कलर आहे आणि इरकल बॉर्डर आहे आणि इरकलमध्ये आहे पैठणी इरकलमध्ये आणि ग्रीन बॉर्डर आहे ह्याची आणि गोल्डन आहे, त्यामुळे तो कॉम्बिनेशन खूप उठून दिसतो. हाही ऑर्डरचाच आहे, त्याच्यावरती लिहिलेला आहे इथे राजलक्ष्मी. दिसतं राजलक्ष्मी? दाखवा इकडं.
चौदा तारखेलाच होतं, आम्ही एक दिवस लेट करतोय आणि त्यांना विचारलेलं, बोलतात चालेल. आणि हा असा पदर आहे आणि हे आत्ता डबा असं दिसतंय, पण घातल्यानंतर हा खूप सुंदर गेटअप येतो. ॲक्च्युली डमीपेक्षा आम्हीच घालून दाखवायला पाहिजे, पण नवीन साड्या कशा हे करायच्या. तर ओव्हरऑल लुक ऑरेंज आहे, डार्क ऑरेंज आहे ना, कॅमेरा सेम दिसतंय.
हम्म.
आणि बॉर्डर खूप छान आहे. आणि ह्याचा पदर जो आहे तो जवळून दाखवा. पदर बघा, पदरावरती मोर, हा मोर आहे. हे हा हे फ्लॉवर पाट आहे, त्याच्यावरती मोर आहे, त्याच्यावरती मोर आहे आणि झाडं आहेत. असं मस्त डिझाईन आहे. आणि कॉम्बिनेशन ॲक्च्युली हा हिरवा वाटतो, हा हिरवा नाही आहे ना, हा वेगळाच कलर वाटतोय थोडासा, की हिरवा वाटतोय, हां थोडा वेगळा आहे, पण कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतोय.
थोडं वेगळं.
तर पूर्ण मिऱ्या घेतल्या,
हम्म.
तर मागून दाखवते, अडकू नका कुठे, हे असं असतं. हां, तुम्ही शिस्तीत आम्हाला जागा करत नाही, आम्ही अडकणारच. हा असा पदर आहे आणि त्याचा काष्ट आहे. आम्ही चोळी घातले, चोळी घातले. सरांना ओळखू येते का? ही चोळी लक्षात आली तुमच्या?
हम्म.
हां, गावाकडे हेच घालायचे ना आजी ते. मला वाटतं इरकल साडी आणि चोळी घालायची आजीची. आणि खालचा हा काष्टा दाखवा. डमी कशी ग, कशी करतेस बघतेस का? हां, साडी कुठं, तू कुठं, तुझी कंबर कुठं. आणि हा मेन जो पदराचा भाग आहे, हे बघा किती फोल्ड येत आहे, <coughs> डबल काष्टा आणि ओव्हरऑल असा पदर आहे. थांबा जरा. हां, दुष्काळात तेरावा महिना बोलतात ना, तसं करताय तुम्ही माझ्या घाईमध्ये. तर साडी अशी आहे, ह्याचा शॉर्ट व्हिडिओ घेते. तर तुम्हाला अशा पद्धतीच्या अगर साड्या हव्या असतील तर तुम्हाला ऑर्डर करायचं आहे आणि तुम्ही स्वतः शिवत असतील तरी हे कॉम्बिनेशन पाहू शकता. आणि ह्या साड्यांचे रेट तुमच्याकडे मार्केटमध्ये चौकशी करा. ह्या साड्या हजारपासून पण सुरुवात आहेत, अडीच तीन हजारापर्यंत आहे क्वालिटीवाली. एकदम साधी सिंपल साडी घेऊ नका, कारण धुतलं तर एका धुण्यामध्ये चोथा होतं. अशामध्ये घ्या की ड्रायक्लिंगला दिलं तरी ती साडी टिकली पाहिजे आणि पैसे वसूल व्हायला पाहिजे. जास्तीत जास्त असे भरगच्च भरलेल्या साड्यांचे पदराचे असतील तर बऱ्यापैकी अठराशेपासून ह्याच्या किमती चालू होतात. अगर तुमच्या एरियात कमीही भेटू शकतं, पण मी माझ्याकडचं सांगितलं. आता ह्याचा अजून दोन साड्या आहेत, ह्याचा शॉर्ट व्हिडिओ घेणार आहे. शॉर्ट व्हिडिओही तुम्ही पूर्ण पाहू शकता, त्याच्यातही कॉम्बिनेशन तुमच्या लक्षात येईल. दोन्ही तुम्हाला राजलक्ष्मी साडी दाखवली. त्यानंतर जास्त चालणारी माझ्याकडे म्हणजे शाही मस्तानी. आणि आत्ता सध्या ह्याचं बोलतात ना फॅशन खूप आहे. मी जेव्हापासून शिवते, यूट्यूब चालू केलं तेव्हापासून राजलक्ष्मी आणि ब्राह्मणी बाकी पेशवाई त्या साड्यांना खूप कमी रिप्लाय, पण शाही मस्तानी साडीला भरमसाठ रिप्लाय. सरासरी अगर मी शंभर टक्के वर शंभर साड्या शिवत असेल तर त्याच्यातल्या मला वाटतं ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के तर शाही मस्तानीच असतात. बाकी ब्राह्मणी हे ते वेलवेट साड्यामध्ये, पण काठापदराच्या साडीमध्ये शाही मस्तानीला अप्रतिम असा रिप्लाय आहे. सगळ्यांना आवडतं, बसतं सुद्धा छान आणि दिसायला तर अप्रतिम दिसते. नऊवाऱ्यामध्ये कुठलीही साडी राहू द्या, सगळी चांगलीच दिसते. इव्हन साधी सहावारी साडी चांगलीच दिसते, साडी ही उठूनच दिसते. तर चालेल, चला. हा आहे येलो कलर, जो आधी दाखवला होता तो ऑरेंज होता. आणि ह्याचा बॉर्डर आहे काय बोलतात जिजामाता बॉर्डर. हा कुठला कलर आहे हो?
Light blue.
Light blue Chintamani ह्याचाच येईल ना, आकाशी कलर सारखाच येईल की थोडा वेगळा येतो?
थोडा वेगळा.
थोडासा वेगळा लाईट ब्लू मध्ये. आणि जवळून दाखवते, कॉटन आहे हे, कॉटन सिल्कमध्ये आहे. आणि ही साडी दिसायला तुम्हाला सिंपल दिसत असेल, पण जेव्हा तुम्ही अंगावरती हे करता त्यावेळेस ही साडी खूप उठून दिसते. आणि ह्याच्यातल्या कोयऱ्या दाखवा, ह्या कोयऱ्या ज्या आहेत ना ते कॉपर दिसत आहेत आणि ही बॉर्डर जी आहे ती पूर्ण गोल्डन आहे अशा पद्धतीने. आणि ह्याच्या मिऱ्या दाखवा. आता बघा, हे शाही मस्तानी असेल आणि ह्याचे कॉटन असेल ना तर ह्या मिऱ्या खूप छान असं चोपून चापून असं व्यवस्थित बसतात. ते जरा किती जाड असं फुगणारी साडी असेल ना तर ह्या मिऱ्या बिलकुल छान बसत नाही. त्यानंतर ह्याचा पदर आहे, मागून तर दाखवणार आहे. हे बघा असा पदर, पदरामध्ये मस्तपैकी हा छोटासाच पदर आहे, पण हा डिझाईन जो आहे हे ह्या ह्याच्यामुळे ह्या साडीला लुक खूप छान येतोय ना.
हम्म.
ओव्हरऑल गेटअप कसं आहे म्हणजे साड्या निवडताना पदर, त्याचं कॉम्बिनेशन, त्याचं डिझाईन बघणं खूप जरुरी आहे. तर अशा पद्धतीने मिऱ्या पूर्ण छान दाखवल्या तुम्ही मस्त. थोडंसं लांबून घ्या, पूर्ण साडी दिसते. त्या बाजूने जा, हे शूटिंग घेताना असं होतं. हा आता दिसते ना.
हम्म.
बघ डमी किती लांब जावं लागतं, तर तू दिसतच नाहीयेस असं व्हायला लागलंय. तर हे बघा, हे पदर हे अशा पद्धतीने हे तुम्हाला मी असं दाखवते, तर खूप छान दिसतंय. त्यानंतर आता मी तुम्हाला ह्याचं बॅक दाखवते कशी दिसते ते. हे हा पूर्ण दाखवा, पदर नंतर दाखवते. ह्याच्यामध्ये हे हे एकदम जसं आपण व्यवस्थित नेसतो ना तसं दिसते. हे तुम्ही बोलतील बाहेर यायला लागलंय कारण अजून ह्याला प्रेस करायचंय. तर अशा पद्धतीने डबल काष्टा आणि काष्ट्यामुळं गेटअप खूप सुंदर येतो. त्यानंतर आला आपला पदराचा भाग. ये ये ग बाई, का झालं पदर बाई रुसते, आम्हाला नाही घ्यायचं, घ्यावं लागतं नऊवारीमध्ये पदर. घे असं खांद्यावरून घेतलं की असं नटपट नटपट काय बोलतात तसं दिसतंय. हे बघा, हे पदर बघा, त्या अशा पद्धतीने ओव्हरऑल ह्या साडीचा लुक आहे. ही तिसरी साडी. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते ती चौथी साडी. तर ही आहे चौथी साडी. डार्क असा राणी कलर आहे, मी गुलाबी बोलते, राणीमध्येच आहे आणि बॉर्डर आहे ग्रीन आणि इतकी सुंदर दिसते. ह्याचा बॉर्डर मी तुम्हाला जवळून दाखवते. ही बॉर्डर जी आहे त्याच्यामध्ये जे डिझाईन आहे मोरांचं किंवा जे काही फिनिशिंग आहे ते खूप सुंदर दिसते. थोड्याशा आजच्या ज्या साड्या दाखवल्या तुम्हाला, तुम्ही बॉर्डर बघा, कॉमन जे आहेत ना तशी बॉर्डर नाही, तर लांबून हे पूर्ण साडी अशी चोपून चापून बसते. आणि हे जे खालचे आहेत हे मिऱ्या बघा ह्याच्या किती सुंदर दिसतात, स्टेप बाय स्टेप असं, तर खूप सुंदर दिसते ही साडी असं पूर्ण केल्यानंतर. आणि हा आहे असा पदर. जेव्हा आपण लग्नासाठी किंवा ह्याच्यासाठी जेव्हा निवडतो तेव्हा आपण डार्क कलरच जास्त करून घेतो नऊवारीमध्ये. खूप जण विचारतात, इव्हन आता मी घातलेली सुद्धा साडी फेंट कलरची आहे पण दिसते छान. तर तुम्हाला कशी आवडते, कशा पद्धतीची हवी त्यानुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहत जा.
जेवढे हवे असतील तितके माझ्याकडे भरमसाठ असे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नऊवारीचे व्हरायटी भरपूर भे-, भेटतील. तुम्हाला माझ्याकडे शिवून घ्यायचं नसेल तरी तुम्ही स्क्रीनशॉट काढून तुम्हाला जिथं घ्यायचंय तिथं तुम्ही ते फोटो दाखवलं ना दुकानदाराला इझी पडतं, त्यांचाही वेळ वाचतंय आणि आपलंही वेळ वाचतंय. तर तुम्ही असं करू शकता, स्क्रीनशॉट काढायचं, आवडले तर अशा पॅटर्नमध्ये मला साडी हवी म्हणून कुठल्याही शॉपमध्ये तुम्ही दाखवू शकता. हे असं आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कमरेला ह्याची बॉर्डर येते आणि ह्याच्या मिऱ्या किती येतात तेही सांगते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा ते म्हणजे चौदा ते सतरा अठरा एकोणीस अशा मिऱ्या येतात. आता ह्याला मी ओ-, मागून दाखवते तुम्हाला. तर ही, ही ओव्हरऑल साडी, आधी काष्टा दाखवा, अशी मस्त काष्टा ह्याची, आणि हा असा पदर. पदर ह्याच्यात फक्त वेल आहे पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. जशी बॉर्डर आहे तसाच पदर आहे, काही ह्याच्यामध्ये फरक नाहीये. म्हणजे पदरात थोडंसं वेगळं येतं ना तशी पद्धत नाहीये, तर म्हणजे तसा कलर कॉम्बिनेशन येत नाही. हे तुम्हाला दाखवते ऑर्डरचे चेन, ह्याच्यावरती लिहिलेले शाही मस्तानी. तर हे बघा असं ओव्हरऑल अशा ह्या साड्या झाल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चारीच्या चारी साड्या दाखवल्या. चारी साड्यांची क्वालिटी वेगळे, कॉम्बिनेशन वेगळे, कलर वेगळे, पॅटर्न दोन शाही मस्तानी होते, दोन राजलक्ष्मी होते आणि दोन्हीचे फुल काष्टा म्हणजे डबल काष्टाचा आहे. आणि प्रॉपर असा हा फुल पॅन्ट, म्हणजे हे खूपदा विचारते ते की आतलं तुम्हाला पॅन्ट जी आहे ह्याच्यातली कुठपर्यंत आहे, तर चांगल्या तुमच्या घोट्यापर्यंत येतं. तुम्हाला लेगिन्स घालायची गरज नाही, सरळ आपण उचलायचं आणि नाडी बांधायचं आणि पदर व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचं, इतकंच करायचं. तर ह्या सा-, खास हळदी कुंकासाठी संक्रांतीसाठी साड्या होत्या. कशा वाटल्या नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.